तर हाय, नमस्कार मित्रांनो, कशा आहात? बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर आजचं थोडंसं मी काय जास्त काय बोलणार नाही, कारण की मी थोडीशी आजारी आहे आणि थोडंसं मला ताप, सर्दी वगैरे झाली आहे. तर मग मी थोडंसं म्हटलं ब्लॉग टाकावंच लागेल, म्हणून मी ब्लॉग टाकायला आले. तर आत्ता वाजले 3. तर कालचा ब्लॉग बघितलाच असेल ना तुम्ही? तर कालचा ब्लॉग खूप आवडला असेल तुम्हाला, तर बघितलाच असेल तुम्ही, कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कालचं ते जे गार्डन होतं ना, ते बर्ड वेली, एवढं छान होतं, एवढं छान होतं ना. तुम्ही फॅमिलीसोबत तर नक्की जा, निगडीला आहे ते. तुम्ही लोकेशन टाकलं ना बर्ड वेली कुठे आहे, तर ते नक्की येईल. ते खूप छान आहे. तुमच्या फॅमिलीसोबत जर गेलं ना तर अजून एन्जॉय वगैरे करता येईल. आणि खूप मोठं आहे, एवढं मोठं आहे ना गार्डन, कमीत कमी 2 मीटर असेल, 2 किलोमीटर असेल चालायचं. परत मंदिर आहे, थोडंसं पाणी आहे. आणि आम्ही काल पाण्यात बसलो, पण आम्हाला काय थोडं जरा जमलं नाही मला व्हिडिओ काढायला. आणि ते तिकीट जिथं काढतात तिथं फोन अलाउड नव्हता, म्हणजे तिथं पाण्यात फोन अलाउड नव्हता, म्हणून मी काही हे केलंच नाही, फोन घेतलाच नाही, म्हणून तिथं जप्त ठेवला. मग थोडंसं काही जमलंच नाही, पण मी तुम्हाला दाखवलंच पाण्याचं दृश्य, किती छान वाटलं असेल तुम्हाला बघूनच. तर आम्हाला तर तिथं जाऊन खूप आनंद झाला. आणि बहिणीचे मुलं होते, तर ते म्हणले की चला आपण कुठेतरी फिरायला जाऊ, म्हणून आम्ही सगळी फॅमिली आमची गेलो होतो फिरायला. खूप छान वाटलं, तुम्ही पण नक्की जा तिकडे. आणि काल ते माझ्या बहिणीची मुलं आले होते ना, ते माझे छोटेसे एक फॅन आहेत, ते खास करून मला भेटायला आले होते की नाही, ते त्यांच्या मम्मीला म्हणजे बहिणीला वगैरे सांगत होते की मला सानिका माऊकडे जायचे, तिच्या ब्लॉगमध्ये यायचे, म्हणून खास ते मला भेटायला आले होते. आणि मी एक छोटीशी त्यांची फॅन आहे. तुमची पण फॅन आहे का नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एवढंच, कारण की मी मग काय जास्त बोलू शकत नाही, थोडंसं मी आजारी आहे. तर त्या लाईक करा, शेअर्स करा, कमेंट करायला विसरू नका, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर नेक्स्ट ब्लॉगला भेटू, बाय.